एका गावात दोन चोर राहत होते. ते प्रत्येक दिवशी चोरी करत आणि आलेले धन तीन हिस्सेमध्ये वाटून घेत. आपापले हिस्से स्वतःसाठी व एक हिस्सा ईश्वराला ठेवत. असे खूप दिवस चालत होते. एका रात्री ते चोरीसाठी दुसऱ्या गावात निघाले. बरीच वेळ भटकंती करूनसुद्धा त्यांना काही चोरी करण्याची संधी मिळाली नाही. ते दोघेही थकून एका मंदिरात बसले. तेथे त्यांना एक साधू संत मंदिरामध्ये झोपलेले दिसले. त्यांनी संताला उठवले व म्हणाले की काही असेल तर द्या, नाहीतर मारून टाकू. संतांनी त्यांना विचारले तर ते चोरांनी सांगितले की आम्ही चोर आहोत. हे ऐकून संत म्हणाले, तुम्ही करता ते चांगले आहे की वाईट याचा कधी विचार केला का? चोर म्हणाले, आम्ही चांगलेच करतो, कारण आम्ही चोरी करून जे धन मिळवतो ते आम्ही तीन हिस्सांमध्ये वाटतो. एक भाग आम्ही घेतो आणि तिसरा भाग ईश्वराला चरणी अर्पण करतो. हे सगळे ऐकल्यावर संत त्यांच्या जवळील एक जिवंत कोंबडा काढला आणि त्यांना दिला व म्हणाले, आज तुम्ही काहीही चोरी करू शकले नाहीत, त्यामुळे तुम्हाला कोंबडी देऊ शकतो. बाकी माझ्याकडे काही नाही. पण आता चोरापुढे प्रश्न पडला की आता याचे हिस्से करायचे ते कसे? ते दोघेही चोर आश्चर्यचकित झाले. संतांनी त्यांना आशय समजावून म्हणाले की चोरी हा जगण्याचा पर्याय नाही. तुम्ही कष्टाची कमाई करून त्यातील एक हिस्सा ईश्वरचरणी ठेवा, ते खरे सार्थक आहे. हे सगळे म्हणणे त्या चोरांना पटले आणि ते दोघेही संताला नमस्कार करून चोरी सोडून देण्याचा निर्णय घेऊन तेथून निघून गेले.